नायलॉन मांजा प्रकरणी कारवाई करण्यासाठी गेलेले वैजापूरचे उपजिल्हाधिकारी डॉक्टर अरुण जराड यांनी तरुणांना मारहाण केल्याचा तसेच महिला मुलींची छेड काढण्याचा आरोप करीत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी वैजापूर पोलीस ठाण्यात युवकांनी ठिय्या आंदोलन केले. डॉक्टर जराड पोलीस ठाण्यात येताच तरुणांनी त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी बंदोबस्तात त्यांना पोलीस निरीक्षकाच्या कॅबिनमध्ये नेले. या संदर्भात आज मंगळवार दिनांक 16/1/2024 रोजी वैजापूर बंदची व्यापारी संघटनेतर्फे हाक देण्यात आली आहे आणि यामुळे आज वैजापूरची 100% बाजारपेठ बंद असल्याचे निदर्शनास आले. या संदर्भात आज सकाळी व्यापारी संघटनेने पूर्ण शहरात फेरी काढून दुकानदारांना दुकाने बंद ठेवण्याचे आवाहन केले.
सहभागी व्हायचं आहे. जो कोणी दुकान उघडेल त्याची सर्वस्वी जबाबदारी त्या दुकान मालकाची राहील. वैजापूर शहर बंद, वैजापूर शहर बंद, वैजापूर शहर बंद. सर्व व्यापारी बंधूंना सरकारी सूचना आपल्या दुकानात जायचं या बंदमध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. तो दुकान उघडत नाही. आपण आरक्षण काळासाठी असेल जो कोणी या बंदमध्ये सहभागी आहे, ही सर्वांना नम्र विनंती.
माणसाच्या दुकानाच्या केलेल्या तोडफोडीच्या विरोधात, सर्वसामान्य माणसाच्या दुकानाला लावलेल्या टाळ्याच्या विरोधात बेमुदत बंद, बेमुदत बंद, बेमुदत बंद. आपल्या नेत्यांना केलेल्या अरेरावीच्या विरोधात बेमुदत बंद, बेमुदत बंद, बेमुदत बंद. वैजापुराची मालकी ही वैजापूरकरांचीच आहे, सर्वसामान्य नागरिकांचीच आहे. अरे लहान लहान मुलांना मारण करणारे यांचं करायचं काय? बेमुदत बंद, बेमुदत बंद, बेमुदत बंद. अरे वैजापुरांच्या नेत्यांना अरे राई करणाऱ्या यांचं करायचं काय? सर्व पक्षीय, सर्व समाज आणि सर्व व्यापारी बंधूच्या वतीने वैजापुराच्या आत्मसन्मानासाठी, वैजापुराच्या स्वाभिमानासाठी आयोजित केलेल्या बंदमध्ये सामील व्हा, सामील व्हा, सामील व्हा. दूध डेअरीवाल्यांना विनंती आहे, दुकाने बंद ठेवा, दुकाने बंद ठेवा. हा बंद वैजापूरच्या स्वाभिमानाचा बंद आहे, हा बंद वैजापुराच्या आत्मसन्मानाचा बंद आहे. वैजापुराच्या नेत्यांना केलेल्या अरेरावीच्या विरोधात बंद आहे. लहान लहान मुलांना मारहाण केल्याच्या विरोधात बंद आहे. सर्वसामान्य जनतेच्या दुकानाला लावलेल्या टाळ्याच्या विरोधात आहे. हा बेमुदत बंद, बेमुदत बंद, बेमुदत बंद. आणि हा बंद आपल्या स्वाभिमानाचा, हा बंद आपल्या सर्वांच्या आत्मसन्मानाचा. वैजापूरचे सर्व गच्ची, सर्व सभागृह आणि सर्व क्षेत्र या ठिकाणी. बंद करा, बंद करा, बंद करा. वैजापूरच्या आत्मसन्मानाचा बंद आहे.